नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये Knowledge Factory Official मध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे कात्रजमध्ये जी म्हाडाची लॉटरी आहे त्याचा कात्रजमध्ये जो म्हाडाचा प्रोजेक्ट आहे वास्तुश्री फेज वन, तर त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहे एक्सेट्रा. त्याच्या पण डीपमध्ये डिटेल्स आहेत, लाईक अँड लोकेशन काय असणार आहे, कार्पेट एरिया काय असणार आहे, प्राईस काय असणार आहे, किती फ्लॅट अवेलेबल आहे, फ्लोअर प्लॅन, हे सगळं आपण आज डिस्कस करणार आहे. तर चला टाईम न घालवता आपण डायरेक्टली आपल्या ना मेन व्हिडिओकडे जाऊ. तर हे बघू शकता तुम्ही, हे एलिव्हेशन आहे, हे बिल्डिंग आहे वास्तुश्री फेज वन. सो तुम्ही इथं बघू शकता ॲक्च्युली त्याचा फोटो मी तुम्हाला आता थोडासा नंतर डायरेक्टली लोकेशन आणि ते झूम करून दाखवतो तुम्हाला. सो कॅटेगरीज बघू शकता, S C, S T, E X, S G and G P या पब्लिकसाठी अवेलेबल आहे. बिल्टअप एरिया आहे sixty nine point eighty one square meter. So जवळजवळ बघाल तर साडेसातशेचा बिल्टअप एरिया आहे. कार्पेट एरिया आहे जो forty six point thirty six square meter. So तुम्ही बघू शकता पाचशेचा जो जो कार्पेट एरिया आहे खूपच चांगला कार्पेट एरिया आहे. त्याचा कॉस्ट जी आहे ती आहे चोवीस लाख एकोणचाळीस हजार दोनशे rupees. E M D amount जी आहे ती आहे ट्वेंटी थाउजंड रुपीज. टोटल जागा आहे पंधरा जागा. त्याच्यानंतर मग फ्लोअर प्लॅन ते पण सगळं दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण लोकेशनकडे जाऊ. हे बघा, हे लोकेशन आहे. थोडंसं झूम आउट करतो पहिल्यांदा, कमी करतो. सो हे तुम्ही बघू शकता, या कात्रज नगर आहे, आपला कात्रजचा तलाव आहे, खोपडे खोपडे नगरचा स्टॉप आहे. या खोपडे नगरच्या स्टॉपपासून हा गुजरवाडीचा रोड आहे. ओके, सो इथून राईट मारायचा, इथून राईट मारल्यावर हे जे दिसते ही वास्तुश्रीची बिल्डिंग आहे. स्ट्रीट व्ह्यूला जाऊ आपण डायरेक्टली. सो बघा, ही बिल्डिंग आहे वास्तुश्रीची फेज वनची बिल्डिंग तयार आहे. हा समोरचाच रोड आहे जो की आता तुम्हाला मी दाखवला. खाली शॉप्स आहेत सगळे. सो चांगली बिल्डिंग आहे अँड शॉप खाली असल्यामुळे तुम्हाला कुठे जायला लागणार नाही. मार्केट प्लेस तुमच्या बाजूलाच आहे असे समजून चला. सो चला डायरेक्टली तुम्हाला एक काम करू, तुम्हाला याच्यामध्ये डायरेक्ट फ्लोअर प्लॅनकडे घेऊन जातो. नाही, पहिल्यांदा आपण एक काम करू, याचा रेरा बघू, रेरा कम्प्लिशन.
सो हे बघू शकता, रेरा कम्प्लिशन डेट आहे जो की आहे पंधरा आठ दोन हजार पंचवीस. ओके, सो तो रिवाईज केला आहे. प्रपोज होता पहिल्यांदा, ओरिजिनल होता, बट तो रिवाईज केला आहे. सो आता केला आहे पंधरा आठ दोन हजार सव्वीस. सो त्यांनी रेरा आहे तो रेरा थोडासा एक्सटेन्शन करून घेतला आहे, तो पुढच्या वर्षीचा घेतला आहे. पुढच्या वर्षी पंधरा आठ म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांनी एक्सटेंड के एक्सटेन्शन केलं आहे. बा बाहेरून बिल्डिंग तर दिसत आहे की पूर्णपणे कंप्लीट आहे, बट इंटरनल कामं असतात, ती इंटरनल कामं मे बी राहिली असेल. सो that's why त्यांनी केलं आहे. सो हे बघू शकता लोकेशन, गुजरवाडी रोड, सोपानकंक बागर लोकॅलिटी आहे. फेज वन, अकरा फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि बासष्ट अपार्टमेंट आहेत. हा फेज वनचं आहे. सो हा आहे बिल्डिंगचा प्लॅन, सेकंड फ्लोअरचा आहे. सो इथे आहे ना खाली पार्किंग असणार आहे, मेकॅनिकल पार्किंग असणार आहे. इथे मेकॅनिकल पार्किंग असणार आहे, खाली ऑफिस स्पेसेस असणार आहे. सेकंड फ्लोअरला हे डुप्लेक्स फ्लॅट आहे, त्यांचा म्हाडाचा काही संबंध नाही, तरी पण तुम्हाला दाखवतो आहे. याच्यानंतर डायरेक्ट जाऊ म्हाडाच्या फ्लॅटकडे. सो हे असणार आहे म्हाडाचे फ्लॅट, हे बघू शकता. दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा फ्लोअर हा म्हाडासाठी रिझर्व करून ठेवला आहे. सो वेगळी अशी सेपरेट काही बिल्डिंग नसणार आहे. त्याच बिल्डिंगमध्ये तुमचे म्हाडाचे जे फ्लॅट असणार आहे ते ॲलोकेट होणार आहे. हा बघू शकता तुम्ही, हा एंट्रन्स आहे. Two zero four, three zero four, four zero four, five zero four ही युनिट आहेत. सो फ्लॅटचे नंबर आहेत. सो तुम्हाला एक दाखवतो. हा एंट्रन्स असणार आहे, हा लिव्हिंग एरिया आहे, हॉल असणार. इकडे एक तुमचा बेडरूम असणार विथ अटॅच बाथरूम असणार. सो हा मास्टर बेडरूम झाला, हा कॉमन वॉशरूम आहे आणि हे किचन, किचन एका साईडला दिले आहे. सो चांगला लेआउट आहे खूप. Because kitchen आणि वॉशरूम एका साईडला गेलं आहे. स्टार्टिंगला तुम्हाला हॉल भेटत आहे आणि लेफ्ट साईडला गेला तुम्हाला एक मास्टर बेडरूम भेटत आहे. कन्सेप्ट थोडीशी वेगळी आहे खूप साऱ्या म्हणजे लेआउटपेक्षा, बट चांगली कन्सेप्ट आहे. असे सगळे फ्लॅट आहेत.
पार्किंग बघू शकता तुम्ही. ज्या कार पार्किंग आहेत त्या सहा कार पार्किंग आहेत म्हाडासाठी. अँड ज्या बाईकच्या पार्किंग आहेत त्या थर्टी बाईकच्या पार्किंग दिल्या आहेत. फ्लॅट बघू शकता, हे फ्लॅटचे नंबर आहेत जे की म्हाडासाठी रिझर्व आहेत. Two zero four, three zero four, four zero four, five zero four, two zero five, three zero five, four zero five, five zero five, two zero six, three zero six, four zero six, five zero six. आता ह्याच्यामध्ये अजून थोडेसे फ्लॅट्स असतील, बट ते इथे काय मला दिसत नाही, ते मेन्शन केले नाही, because आपले पंधरा फ्लॅट याच्यामध्ये या लॉटरीमध्ये आहेत. हे एरिया स्टेटमेंट आहे. त्याच्यानंतरची सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे प्रायझिंग. तर सध्या बघसाल तुम्ही कात्रज जो लोकेशन आहे तर कात्रज लोकेशनमध्ये जी पर स्क्वेअर फीटची प्रायझिंग चालू आहे ती जवळजवळ चालू आहे साडेसात ते आठ हजार रुपये पर स्क्वेअर फीटची प्रायझिंग चालली आहे. आणि जो वास्तुश्री फेज वनचा प्रायझिंग आहे तो आहे फिफ्टी लॅक्स रुपीज. सो सगळ्यात हायेस्टवाला मी सांगितलं आहे फिफ्टी लॅक रुपीज. आणि ते ज्या एरियामध्ये वास्तुश्री आहे तेव्हा एरियामध्ये ॲक्च्युली बघसाल तर रेंट जे आहे ते ॲप्रॉक्सिमेटली पंधरा हजार रुपये रेंट येत आहे. सो हे सगळे होते आपल्या वास्तुश्री फेज वन कात्रजमधला जो एकमेव प्रोजेक्ट आहे म्हाडाच्या लॉटरीमध्ये, त्याच्यासाठीची पूर्ण जी डिटेल्स आहे ती डिटेल्स तुम्हाला सांगितले आहे. बारा फ्लॅट अवेलेबल आहेत, त्या सगळ्यांचे मी तुम्हाला डिटेल्स सांगितली आहे. ओके, तो प्लीज जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.